नमस्कार आणि शुभ सकाळ सर्वांना. तर आज आहे चौथी माळ आणि रंग आहे नारंगी.
नारंगी माझा नाही. <laughs>
<laughs> तर ते पण मी रात्रीपासून टेन्शनमध्ये होती की अरे नारंगी रंग आहे, पण खूप साधी साडी, मला ही साडी लक्षातच नव्हती. अचानक सकाळी लक्षात आलं, म्हटलं चला आता वेअर करावा. आणि सकाळचे वाजलेले आहेत साडेसहा झालेले आहेत. मी पाच वाजेपासून उठलेले आहे, मला झोपच नव्हती. तर आम्ही चाललो आहोत मंदिराला, तर चतुर्शिंगी देवीच्या मंदिराला चाललेलो आहोत. तर बघूयात कसा होतो ब्लॉग, नक्की कमेंट्स करून सांगा. मागच्या वेळेस तर बघितलंच तुम्ही, मागच्या वेळेस भेटलंच नाही.
नाही, गर्दी असणार आहे त्यामुळं त्यामुळे खालून काय दर्शन आहे ना.
हो, पण जाऊ द्या, त्या आईच्या आईच्या पायथ्याशी जरी आपण गेलो ना तरी ते समाधान वाटतं मनाला.
आपण लास्ट टाइम गेलो होतो ना, तर खूप झालं.
मला फार आवडतं असं सकाळी सकाळी आर आरतीला जाणं वगैरे खूप मस्त वाटतं. कारण की आम्ही जेव्हा मी लहान होते त्यावेळेस मम्मीच्या इथं रेणुका माता म्हणजे नाव ते तिकडचं हायवे रोडचं बघा ते,
हम्म. हम्म. रेणुका माता मंदिर.
हां, तर रेणुका माते मंदिरला ना सकाळी सकाळी पहाटेला ना सहा वाजता आरती सुरू व्हायची. तर सगळे लोक पाच वाजता असे वॉकिंग करत, वॉकिंगनेच जायचे बरं का, पण असे गाडी नाही कशावरच नाही, सगळे वॉकिंग करत जायचे. पाच वाजता आरती झाली का मग सगळे रिटर्न यायचे. खूप छान वाटायचं. तसंच मला आवडतं आणि खूप छान वाटतं असं सकाळी सकाळी जायला. म्हणून मी यांना म्हटलं चला आपण जाऊयात, जरी दर्शन नाही झालं आईचं तर आपण पायथ्याशी तरी जाऊन येऊ. तर चला मग ब्लॉग बघत राहा, कंटिन्यू करत राहा. घरी आलं का मग आपल्याला आपल्या घरच्या घटाची आरती घ्यायची आहे. डेली व्लॉगिंग करणं मला शक्य होत नाही आहे, कारण की व्लॉग खूप पडत आहे आणि एडिटिंगला आपल्याला सपोर्टला कोणी नसतं. <laughs> साहेब असतात ऑफिसला संध्याकाळी. शक्यतो कमीत कमीचच व्लॉग करू राहिले मी आता सध्या. तर आजचा व्लॉग होणार आहे, नक्की बघा, कारण की दोन दिवस व्लॉग झाले नाही, एडिटिंग करायला खूप वेळ द्यावा लागतो, त्याच्यामुळं शक्य झालं नाही मला. तर चला मग आजचा व्लॉग एन्जॉय करा मस्तपैकी. तर श्रेयाचा सुद्धा क्लास आहे, श्रेया उठलेली आहे, शिवला घरी सोडलेला आहे, मम्मीला आता खाली बोलवून घेतो त्यांना झोपायला शिवकडे, आणि आम्ही जातो. चला मग.
Under fifteen boys, under fifteen boys report here. कळलं काय?
सर, पहिला आपण फाय टू टेन सोडणार आहे.
हा हा
पहिला फाय टू टेन.
काय ते काहीतरी चालू.
Yes sir, yes sir.
नका उभे करू नका, दोन मिनिट थांबवा ना जरा.
कोणी विद्यार्थी स्टार्टिंग पॉइंटला जाणार नाही.
का स्टार्टिंग पॉईंट नका आणू, स्टार्टिंग पॉईंटला उभे नका करू.
बाहेर
कृपया सगळ्यांनी मागा, पालकांनी मधनं सरकावं, पालकांनी सरकावं.
संतोष भाऊ येत आहेत, सीमाताई येत आहेत, तर थोडासा वेळच होणार आहे, जरा बघत राहा व्लॉग कसा होतो.
मुळाच्या मधून मधून रस्ता राहत नाही का तो? मुळा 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 रोड पासून पुढे गेला
आम्ही जवळपास अर्धा तास बस थांबलो होतो इथं, चहा घेतला आणि थोडं थांबलो होतो. अर्धा तास झाला ना मला वाटतं आपल्याला. आणि संतोष भाऊ फायनली दोघं जण निघाले आहेत, तर आम्ही पण निघतो. तर व्लॉग बघत राहा. देवीचं दर्शन तर तुम्हाला शक्य नाही आहे, तर आमचं झालं तर होऊ शकतंय. आणि कसं वाटतंय व्लॉग नक्की कमेंट्स करा. चला मग आता आम्ही निघतो आणि कशी दिसते ते पण कमेंट्स करून सांगा. हे चष्माकडे गेला हो, मला ना रेबनचा चष्मा आवडतो.
हम्म.
तर कसे दिसतोय आम्ही दोघं जण नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग, तर इथून भाऊ येणार आहे इकडच्या युपी गेटनी आणि आम्ही इथं थांबलेलो आहोत. तर छान वाटतंय सकाळ सकाळचं वातावरण एकदम मस्त असं, रस्ते खूप छान मोकळे असतात. तरी आता बराच वेळ झालेला आहे, सं संध्या नाही आपलं सात वाजून गेलेला आहे, तीन सात सव्वा सात झालेले आहेत.
साडेसात साडे साडेसात.
हा साडेसात झालेले.
हे बघ, हे हे दिसतंय का हे समोरचं?
काय
हे ना आपण आर ह्याचे बॉम्बे इंजिनियर ग्रुपचे जे ड्रेस होते ना, ड्रेस कोड असे होते बघ पहिले.
हो का,
एक एक लाईनशीर आहे, तुला दाखव एक एक करून बघ. अठराशे
मी दाखवते तुम्हाला, मी तुम्हाला दाखवते एक एक करून.
अठराशे शेहेचाळीस मध्ये असं होतं.
अठराशे शेहेचाळीस, ओके. म्हणजे प्रत्येक वर्षाला त्यांचे ते युनिफॉर्म होते ना, ते कसे होते मी बघू शकते. अठराशे शेहेचाळीस मध्ये, अठराशे चौऱ्याण्णव मध्ये, म्हणजे असे त्यांचे ते ठरलेले आहेत. नाईन्टीन फोर, नाईन्टीन किती पुढं किती फाय, म्हणजे असे त्यांचे ते ठरलेले होते नाही का. आता हे पुढपर्यंत आहे बऱ्याचपैकी असे त्यांचे युनिफॉर्म ठरलेले होते. तर आता संतोष भाऊ सीमाताई येत आहेत, तर ते दोघं जण पण आलेले आहेत, ऑरेंज ऑरेंज घालून आलेले आहेत. <laughs> तर चला मग आपण निघूयात. तर बघू शकताय असे अशी युनिफॉर्म त्यांचे आहेत.
हे बघ, एकोणीसशे
तर नाईन्टीन ट्वेल्व मध्ये, nineteen eighty five, nineteen ninety six, तर the the Bombay काय सॅपर.
हे असं आता नाईन्टी
तर अशा प्रकारे मस्त असं आहे. आणि आता संतोष भाऊ सीमाताई सुद्धा पुढे गेलेले आहेत. तर चला मग आपण सुद्धा जाऊयात.
तर आम्ही पोचलोय अं, पायथ्याशी, म्हणजे आता जवळ इथून पार्किंग केली गाडी आणि आम्ही चाललोय कुठं? मंदिराजवळ.
मंदिरात चाललोय, पण बघू आता पार्किंगला गाडी इथंच लावलेली आहे.
हम्म.
तर चला मग जाऊयात. चला.
गर्दी खूप आहे आणि लाईन बघा कशी आहे.
गप्पा गप गप्पा. तिकडं पुढं तर वरती जबरदस्त आहे.
म्हणजे हे चार पदरी आहे, म्हणजे खालीपर्यंत जाऊन परत रिटर्न, परत खाली, परत रिटर्न, परत खाली, परत वरती जाणार. मग चार पदरी युटर्नचा रस्ता आहे आणि वरती तर वेगळंच. तर आज नंबर मुश्किल आहे.
वरती भरपूर आहे, वरती पण भरपूर आहे.
खूप आहे, खूप वरती
यांनी नाही का मुखदर्शन ठेवायला पाहिजे होतं नाही का.
हां, मेन म्हणजे व्हिजिटिंग पासवाले पण लाईनीमध्ये
दर्शन घेतलं असतं लोक लाईन.
मग अशा वेळेस घाई गडबड करण्यापेक्षा ना निवांत
भरपूर. निवांत या, मजे कर. देवा देवीचे दर्शन एकदम मन मनमोकळेपणाने होतात.
ही लाईन एक कुठलं सोडलेलं आहे, तीन चार लाईन केलेली आहे का?
हो, आणि आतमध्ये ना वरती गर्दी खूप राहते.
आहे ना.
उभी उभा
म्हणजे खरं तर असं असतं की आपल्या घरात जेव्हा घट बसलेले असतात ना, असे लोक म्हणतात की देवी आपल्या घरी येते ना, आपण देवीच्या दर्शनाला बाहेर जातो,
जेव्हा घट बस कुलदैवत कुलदैवत
मंदिरात खरं देवी मंदिरात नाही आपल्या घरी
मंदिरात जातो. मंदिरात नाही असत,
आपल्या परिवारात
आपल्या घरी आलेली
घरी आलेली देवी.
येते, आपल्या घरी आलेले.
मग तुम्ही कशाला आले तर?
आम्ही तसं झालो सकाळी
आम्ही आज
<laughs> मंदिर <laughs>
मॉर्निंग वॉक करायला.
मॉर्निंग वॉकला आले.
नाही, ठीक आहे, असू दे. म्हणजे इथं बी इथं हां हां म्हणलं.
नाही पण असं असं मानलं जातं तर खरं असेल
हो, कुलदैवत आहे ना, कुलदैवत तर मेन असतं ना, ते आपल्या दा- घरीच येतो, कारण आपण त्याचीच सेवा करतो ना घट बसल्यानंतर.
हा
हा,
तर जर असेल काही खरं तर मग तर
कुलदैवतच तेच.
आणि असं काही नाही की आम्हाला दर्शन नाही भेटलं करायला, तर असं म्हणत नाही आम्ही की दर्शन नाही भेटलं आम्हाला त्यामुळे असं बोलावं, असं काही नाही.
हां, म्हणजे हां म्हणजे आई, माझी आजी आजोबा असे सांगत आलेले.
हा, ते सांगत आलेले.
सांगत आलो सांगत आलेले.
हां.
काय म्हणताय?
नाही बा, बायका नुसतं एकमेकीला बघत राहतात.
काय साड्या साड्या
जसे एक दुसऱ्या साड्या बघतात.
हिने अशी साडी घातली, तिने तशी ज्वेलरी घातली आहे.
हिने कुठून घेतली साडी, हिने कुठून आणली.
माझी पण साडी बघत होते आता मागाशी का ते ऑनलाईन इंस्टाग्रामवर आहे ना ती.
हा, ऑनलाईन मधली ना ती, त्यामुळं
बाळे बायकांचं कामच ते असतं साड्या बघायचं एकमेकींचं.
त्याच्यामुळे बाईला बाई म्हटलं जात.
उद्या कुठला कलर आहे हो?
हा, उद्या व्हाईट वाटत, माझ्या बी लक्षात नाही.
उद्या कुठला कलर आहे काय माहिती? हो का, माझ्याकडे व्हाईट नाही आहे, व्हाईट साडी नाही माझ्याकडे.
आता जाता जाता घेऊन टाक.
<laughs> तर चला मग आता आपण निघतो.
अं, दुकान
पायथ्याशी तर दर्शन घेतलेलं आहे, तर आता आपण घरी जाऊ. चला, ते तुम्ही प्रमाणच्या बाहेर बघू शकताय, गर्दी तर खूप गर्दी आहे इथं बघू शकताय.
चालू झाला होईल आता.
आणि सगळे ऑरेंज ऑरेंजच आहे आज.
बरीचशी.
आणि वरती सुद्धा पायरीवर इतकी गर्दी आहे ना जिन्यावर.
तिथे जे आहे ते कळस आहे, तेच मंदिर आहे ना भैया वरती?
हा वरती ना,
नाही, वरच आहे ना सर.
हा हा हा
हा हा हा तेच तेच,
हा, मग तेच सांगते ना, तिथं आहे ना मंदिर ते.
हा ते ते कळस नवीन चालू झालं.
हा तेच आहे.
हा, तेच ना.
हा नाही आतमध्ये छान आहे, एकदम निवांत वाटतं.
पहिले काय नव्हतं
अरे निवांत आहे ते.
आता कसं आहे, आता नाही ना ते गर्दी ना त्याच्यामुळे.
बाबा, पहिले असं डोंगराचं जसं डोंगर कसं होता आपला
हा,
सिंगल पायरी होती.
तसं होतं.
सिंगल पायरी होते का?
हा आणि बसायला
नाही,
मग
पण छान आहे निवांत.
आम्ही पण आलो होतो
ते भारी होतं बरं का ते.
हा
आत वरती पण आता ते ते
तेव्हा पण छान होत.
काय त्यांनी ते करणार होते, केलं का ते?
वरती ते पायरी जे असतं ना,
करणार अजून नाही झाला वाटतं.
रोपवे सारखं करणार आहे हो, घालून रोपवे डायरेक्ट.
रोपवे करणार आहे खालून रोपवे.
म्हणजे सेम हा,
आम्ही आलो ना मागच्या वेळेस, काम चालू होतं.
वणीला आपलं वणीला कसं.
हो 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 सेम सेम, म्हणजे रोपवे सारखं करणार, ज्यांना कोणाला
वणी सारखं आहे तसं.
काय एवढं गरज नाही रोपवेची त्याला.
चढायचा प्रॉब्लेम.
एवढं उंच डोंगर नाही ना, एवढं उंच डोंगर नाही.
तर चला मग आता. अ पण तरी करणार आहे.
हो का?
हो, तिथं काम चालू होतं त्या दिवशी आम्ही बघितलं ना. चला मग आम्ही निघतो आता पुढं शॉपिंग थोडंसं काहीतरी बघू आता, गजरा लावायचं आहे अजून.
तर अं, आमचे
हे आपले फॅन आहेत, फॅन पण नाही म्हणता येणार, एक आपल्याला ओळखतात आणि आपल्याला लाईक पण करतात. तर thank you so much. आपल्या युट्यूबला ब्लॉग आहे,
न- आमच्या यूट्यूबच्या ब्लॉगला सबस्क्राईब करा बरं का, Rupali satish wagh नावाने.
फॅमिली ब्लॉगर फॅमिली ब्लॉग. कधी कधी रेसिपी पण टाकते, वेळ भेटला तर.
नक्की हो,
तुम्हाला भेटून हो, मला पण छान वाटलं.
thank you.
होतं पण फायनली एवढ्या हा, मी कसं आहे, अं, जास्त कमेंट्स वगैरे जरा प्रायव्हेट नाही केलेले मी काय.
हो हो, माहिती आहे, माहिती आहे.
आपण कसं एक तर गृहिणी आहे, नको उगाच कोणाचं ते बोलणे वगैरे, त्यासाठी म्हटलं नको.
हा, तेच की उगाच वाईट ठेवून वाईट नाव ठेवणार पण असतात, त्यांना कारण लागत नाही.
हो हो,
हो, ते त्यामुळे ते विषय येते ना, आपल्याला फक्त हाऊस म्हणून करतोय.
लोक ना सरळ चालू देणार नाही, वाकडे चालू देणार नाही. आणि हो, एकदा हाऊस होती म्हणून ते मला करू देतात, मला हाऊस होती.
त्यापेक्षा आपण आपलं करत नाही का नाही प्रामाणिक. हो ना, हा ते माहिती आहे, त्याच्यामुळेच तुम्हाला तुम्ही आवडतं ना.
हो, ते हाऊस होती म्हणून मला करू देतात, बाकी काय नाही. मग ते म्हणतात मम्मी जसं सांगतात तसं ऐक प्रायव्हेट.
छान.
नाश्ता करण्यासाठी आम्ही इकडे थांबलेलो आहोत. तर खडकी इथं जवळ एम एच एम एच आहे ह्या साईडला. तर खडकी एम एच, तर ह्या साईडला आम्ही जेव्हा संतोष भाऊ सी की सीमाताई सीमाताई ज्यावेळेस ॲडमिट राहायच्या मुलींच्या वेळेस, तर त्यावेळेस असं बघायला यायचं. तर ह्या जो हा रस्ता आहे ना खडकीचाच आहे. तर इथं एम एच आहे, मस्त वाटतं ह्या एरिया, एकदम शांत असा एरिया आहे. इकडचं बघू शकता, तर इथं बघू शकता असं शांत एरिया आहे. तर आता नाश्ता करतो आणि मग घरी जातो. शिवण्याचा ऑलरेडी फोन आलेला होता, मम्मी कुठे आहे तू, मला का नाही घेऊन गेली.
हा ना,
हां, शिवण्याचा फोन आला डॅडीच्या ह्याच्यात, म्हणजे मी पुढं बसली असती ना.
हा का?
हो, मला का नाही नेलं म्हणे.
तिला लय हौस आहे.
तर पण ती आली असती ना मग आपले व्हिडिओ नसते शूट झाले असते.
तिने मग डिमांड पण केला असतं.
हां, तिने पूर्ण त्रास दिला असता. तर चला मग नाश्ता करतो आणि जातो घरी. वडा समोसा का नाही, वडा सांबर समोसा म्हणते मी. आणि इथं घेतलंय पट्टी समोसा, हा पट्टी समोसा आहे. भाऊंचं पण आहे वड्याची सांबरची प्लेट. तर आता नाश्ता करतो आणि मग जातो घरी. नाश्ता करून झालेला आहे, आता आपण घरी जाऊयात. आणि आता संतो भाऊ सीमाताई घरी जातील क्वार्टरला आणि आम्ही पण घरी जातो. तर ते म्हणताय घरी चला, पण आता शिवण्या लागलेली पाठीमागं, शिवण्या रडती घरी, त्याच्यामुळे नाही जाम थांबता येणार कुठं. तर आता आम्ही घरी निघतो. गजरा छान आहे का गजरा? ह
पर्स हातातली घेऊन फेकून दिली.
कोणी भाऊंनी का? ते काही घेऊ नये म्हणून भाऊंनी पर्स हातात घेऊनच फेकून दिली.
चला ये, चला
ह्या कुत्र्यांचा आवाज लई येतोय यार.
हा ना, लईच लईच.
हा ना, लईच बोंबलू राहिले. तर चला मग,
चलो चलो.
चलो बाय.
अजून पुढून जाशाल ना? ते आम्ही आता घरी आलेलो आहोत आणि शिव आहे वरती, तर मम्मी डॅडींनी आरती करून घेतलेली आहे सकाळची, त्याच्यामुळे आपण संध्याकाळची आरती करणार आहोत. आणि संध्याकाळी एक अजून एक मंदिर आहे श्रेयाच्याच, आपलं काय म्हणतात क्लास, हां श्रेयाचा जो क्लास आहे ग्लोबल मार्ट जवळच, मग त्याच्या खालीच त्यांची सोसायटीने खूप छान असं मंदिर तयार केलेलं आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर आता सकाळ सं सकाळचे वाजलेले आहेत सव्वा दहा, तर आम्हाला येथे सव्वा दहा झालेले आहेत. तर व्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. संध्याकाळी आपण छान असं दर्शन घ्यायला जाणार आहोत, तर चला मग. संध्याकाळचे वाजलेले आहेत जवळपास साडेचार आणि थोडंसं आराम केला, कारण की सकाळी मी पाच वाजेपासून उठलेली होती. कालपासून चाललेलं होतं मंदिरात जायचं मंदिरात जायचं, तर झालं आम्ही जाऊन आलो. आणि त्यानंतर घरातले कामं वगैरे आवरली, कपडे वगैरे धुतलेत आणि थोडंसं आता वाजले साडेचार, म्हटलं चला थोडंसं चहा वगैरे ठेवते आता साहेबांना.
मग
शिवून हां दाखवते मी बाळा दाखवते. शिवचं चाललेलं आहे. मम्मी माझं मी प्लांट लावलेलं होतं, ते प्लांट दाखव सर्वांना. कसलं लावलं होतं पण हे बी खरबुजा, चला खरबुजा येईल आता आपल्याला, खरबुजा खायला भेटेल आता.
खरबुजा
ओ my God,
बाबांनी दिलं.
oh my God, ए थांब. आता शिवचा मस्त खरबुजा येणार आहे, खरबुजा खाएंगे हम.
नाही
शिवचं तोंड बघा, गोलगप्प्याचं तोंड बघा, गोलगप्प्याचं. आणि पारुशी आहे, आंघोळच करायला मागत नाही. आज मला वेळच भेटला नाही आल्यानंतर.
पप्पा उठा, आपण जायचंय मंदिरात.
घसासुद्धा जाम आहे अजून पण. तर तिला केले होते मी, यांना धपाटे केले होते. रात्रीचा थोडासा डाळ भात शिल्लक होता, पालक डाळ केलेली होती आणि थोडीशी काही भाजी वगैरे उरलेली होती, बटाट्याची रात्रीची चटणी होती. तर सगळ्या भाज्या मिक्स केल्या आणि धपाटे केले यांना दुपारी जेवायला. मग धपाटे खाल्ले, जेवण केलं आणि थोडंसं रेस्ट केला. आणि आता संध्याकाळी बघू लवकर थोडासा स्वयंपाक करून मंदिरात जायचं प्लॅनिंग आहे. थोडंसं अंधार पडल्यावर जाऊ. सगळ्यांना खोकला आहे बघू शकता, ऐकत नाही. काय करते तू? ए
चिमटा देऊ का? मोठे मोठे काढ
तर तर व्हिडिओ अशा नेहमी करायला शक्यच होत नाही, जसं की मी तुम्हाला म्हटलं.
उठाल.
तर त्याचं कारण मी तुम्हाला आता सांगते. ॲक्च्युली मोबाईलमध्ये स्टोरेज पण भरपूर होऊनच जातो आणि त्यानंतर काय होतं, जेव्हा व्हिडिओ एडिट करायचे असतात ना, तर मी व्हिडिओ एडिट करत असते ना, अशी मला अशी झोप लागते, <laughs> प्रमाणाच्या बाहेर झोप लागते.
हे काय बनवलंय वर?
जेव्हा व्हिडिओ एडिटिंग करायला घेतली ना त्यावेळेसच बरोबर झोप लागते मला. तर आणि व्हिडिओ एडिटिंग राहून जाते, मग थोडासा उशीरच होतो व्हिडिओ आप तुमच्यापर्यंत पोहोचवायला.
तरी जास्त उशीर करत नाही मी, दोन दिवसाच्या दोन किंवा तीन दिवसानंतर लगेच अपलोड करायचा प्रयत्न करते. तर चला मग बघत राहा ब्लॉग. आता संध्याकाळी हां
मम्मा, आज रात्री आपण दांड्या खेळणार आहे.
बघू ना, आता जमले तर खेळू. तसं आम्ही आमच्या घरा दारापुढं दा दांड्या खेळतो, जसं की मागच्या वर्षी मला वाटतं मी टाकली होती, काही लक्षात नाही मला, पण तुला काय माहिती टाकली होती रील्स नाही, रील्स वगैरे पण टाकले होते मी.
नाही टाकली होती. मला माहिती आहे, तू व्हिडिओ नाही बनवला होता.
तर बघू या वर्षी जर जमलं तर खेळू. तब्येतच साथ साथ देत नाही आता सध्या, वातावरणच इतकं खराब असल्यामुळे काही ना काही दुखणं चालूच आहे. मागे आता घशाचं इन्फेक्शन पण झालं आम्हाला नंतर.
मग पोहडा
<clears throat> काय करत गुलाब बाबांनी तोडून दिलं का नक्की ना?
मी सांगितले मी सांगितले
हां, नाही तर मग स्वतः नको उद्योग करत जाऊ. तर चला मग बघत राहा ब्लॉग.
बघा ना,
आणि संध्याकाळी लवकर स्वयंपाक उरकून आपण
बघितलं सकाळीच बघितलं.
तुम्ही नाही पाहिलं.
मंदिराला जाऊ. संध्याकाळी लाईटिंग वगैरे छान लागते आणि मंदिर खूप छान आहे. मी असं नॉर्मली सकाळी भाजी वगैरे घ्यायला गेले होते, काल सॅटर्डे होता ना, तर काल भाजी घ्यायला गेले होते तेव्हाच बघितलं होतं. तर खूप सुंदर आहे आणि आपण बघूयात, तर तुम्हाला दाखवू आपण मंदिर आणि देवी आईचं दर्शन घेऊ आपण.
तुमच्या शर्टला काय केलं मी? या शर्टला, बनियानला,
तर कंटिन्यू करत राहा. चला आता आव आवरतो. आणि आधी हे पारोसं तोंड आहे, हे पारोसं तोंड मी आज सकाळी गेले तर मी हिला सोडून गेलते, तर हिने आंघोळ केलेली नाही आहे, बघू शकताय. हां, पारोशी आहे ही शिवन्या आज. तर आता तिला पहिले फ्रेश करते, मग मी पण फ्रेश होते. तर चला मग बघत राहा.
तुमच्या शर्टला बघ.
तर इथं चाललेला आहे माझा संध्याकाळचा स्वयंपाक. साहेब हेल्प थोडीशी करतायत, कारण की पनीर खायचा मूड झाला होता, तर पनीर आणलेलं आहे. मशरूम आणून ठेवलेलं त्यांनी दोन तीन दिवसापासून, तर मशरूम आहे आणि पनीर आणलेलं होतं.
दोन तीन दिवसापासून.
पनीर आत्ता आणलं त्यांनी. आणि भाजी रेडी टू कुक भाजी अशी करतो आहे. कुठलं करतोय आपण?
बटर पनीर
नाही हो, बटर पनीर नाही, पनीर बटर मसाला मिक्स.
मिक्स व्हेज आहे, मिक्स व्हेज आहे.
नाही, मला वाटलं पप्पा ते दुसरे पॅकेटवर नाव काय बघ बरं, मखनवाला.
मला खोकला आहे. पनीर मक्खनवाला आहे.
तर असं ते करणार आहेत. तर ते थोडीशी हेल्प करते. मी डाळ लावते, कारण मंदिरात पण जायचं आहे, घरची आरती पण घ्यायची आहे. ते म्हणे मी करतो. आणि मम्मी डॅडीसाठी काय म्हणता येईल, चवळी, चवळीची भाजी. मला चवळी आणि करडईचा फरकच समजत नाही, मी घेऊन येते पण. तर आता ती भाजी मी टाकलेली आहे, कारण मम्मी डॅडी पनीरची भाजी खात नाही, मग त्यांना ही भाजी केलेली आहे. आणि डाळ भात प्लस आहे सपोर्टला. तर बघत राहा ब्लॉग कसा होतो. आपण थोड्या वेळाने मंदिरात जाणार आहोतच, जेवण वगैरे लवकर उरकून घेऊ.
कोणतं?
तुझ्या स्कूल ट्युशनच्या खालचं मंदिर. हां, नाही नाही जायचं आहे आपल्याला, पण कसं होतं प्रिपेअर सगळं आवरून वगैरे गेलो ना, मग निवांत जाता येतं, व्हिडिओ काढता येते, त्यासाठीच म्हणलं निवांत जाऊ.
मला कॅन्सल झालं.
घरची आरती पण घ्यायची आहे. तर चला मग बघत राहा ब्लॉग. फायनली इथं मी रेडी झालेले आहे. तर तुम्ही म्हणशाल सकाळी वेगळी होती आणि आता वेगळी साडी घातली, तर सकाळी थोडीशी जरा हेवी होती आणि आता थोडीशी लाईट वेट साडी घातलेली आहे. तर एका दिवसाला जरा दोन दोन साड्यांचा वापर करून घ्यावा म्हटलं, पण तिच्या थोड्याशा मिऱ्या जरा जास्त आहेत, त्यामुळेच मी थोडंसं म्हटलं आता जाऊ दे, थोडीशी नॉर्मलच घालते. पण मला ही फार आवडते, ही साडी खूप सुंदर आहे अशी, मला फार आवडते आणि तिची शाईन पण खूप छान आहे. तर <clears throat> वाव आहे आहे छान आहे साडी.
वाव.
ही सुद्धा ऑनलाईनच घेतली होती. आणि चला मग आता रेडी झालेले आहे, आता स्वयंपाकसुद्धा संपूर्ण झालेला आहे आणि वाजलेले आहे जवळपास साडेसात, साडेसातपर्यंत संध्याकाळचे स्व स्वयंपाक आवरून घेतलेला आहे. तर आता वरती जाते आधी आणि आरती करून घेऊ आपण संध्याकाळची, आणि त्यानंतर आम्ही जे तुम्हाला मंदिर दाखवायचं आहे ते मंदिर तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला मग इथं चाललं
डेकोरेशन आहे, मंदिर नाही,
काय हा डेकोरेशन आहे, मंदिरच आहे एक प्रकारे, मंदिरच तयार केलेलं आहे त्यांनी.
डेकोरेशन.
तर इथं श्रेयाचं चाललेलं आहे चुटरपुटर, बघू शकताय. पप्पाच्या हातची भाजी ती खाते. सॉफ्ट आहे का पनीर?
चाटून पुसून खायची, कारण हा मसाला घरी बनलेला नाही.
हां बघ, घरी बनलेलं ते तोंडाला रुततं ना. चला आरती वेळ बरं का वरती, चल चल श्रेया.
चला चला
शिव कुठे गेली हो?
बाजरी बरोबर सकाळपासून खेळते ती.
मला वाटलं मला वाटलं रुसली का काय ती. मी आता मगाशी तिला बोलले ना, श्रेया फॅन तर बंद करत जा. श्रेयाने फॅन पण नाही बंद केला. मला वाटलं ती रुसली की काय, का मी तिला बोलले ना आता काहीतरी उद्योग करत राहते. पुढचं दार लावून या, चला चल बाबा, पोटपूजा नंतर कर, आरती करून घेऊ आधी.
संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, नाही पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी. गोडी गोडी पाहता तुझ्या येथे नाही, सायंकाळ नवती तुझ बोलवी नाही. आई भवान करता पडलो सवारी, तू भक्ता लागी तू दाता लागी पावसी करुणाई. जय देवी वृक्षा सर्वती देव रक्षा सर्वती, देवो ईश्वर वर देता जय सद्गुरु जय. पंचवदने प्रसन्न होशी विश्वासा, कैलापासून कोणी दुःखापासून कोणी सोडून देवाचा. आंबे तुझ वाचून कोण पूर्वीला आशा, नरहर तल्लीन झाला.
सो वर्षा देवाची आपली आरती झालेली आहे. आता आम्ही चाललो आहोत मंदिरात, तर चला तर बघूयात कसं आहे मंदिर.
तर कसं वाटलं तुम्हाला डेकोरेशन? खूप सुंदर असं डेकोरेशन होतं आणि मंदिर खूप छान असं स- त्यांनी तयार केलेलं होतं. तर मला प्रचंड आवडलं. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट्स करून सांगा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ मी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मग पटकन सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंटसुद्धा करा. तर चला मग भेटूया परत पुन्हा नवीन छानशा अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.